कोल्हापूर जिल्ह्यात घरफोडी करणारी टोळी जेरबंद, 15 गुन्हे उघड, 20,96,000चा ऐवज जप्त. कोल्हापूर जिल्ह्यात रात्रीच्या सुमारास घरफोडी करणाऱ्या टोळीचा छडा लावत कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा व शाहूवाडी विभागाच्या संयुक्त पथकाने 15 घरफोडी गुन्ह्यांचा पर्दाफाश केला आहे. या कारवाईत 137 ग्रॅम सोनं, 1286 ग्रॅम चांदीचे दागिने व झायलो चारचाकी वाहन अशा एकूण 20,96,600 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांच्या निर्देशानुसार राबवण्यात आलेल्या विशेष मोहिमेअंतर्गत ही कारवाई झाली. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या नेतृत्वाखाली पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे व त्यांच्या पथकाने ही धडक कारवाई केली. तपासादरम्यान समजलं की सुभाष शंकर काळे, राहणार अकलूज, जिल्हा सोलापूर व त्याचे साथीदार चारचाकी वाहनातून ग्रामीण भागातील बंद घरे लक्ष्य करीत रात्रीच्या वेळेत चोरी करत होते. 16 जुलै रोजी सांगली फाटा येथे सापळा रचून सुभाष काळेला अटक करण्यात आली. त्याच्याकडून 1,71,000चे दागिने हस्तगत करण्यात आले. त्यानंतर साथीदार सागर साळुंखे, राहणार जत, जिल्हा सांगली यालाही अटक केली असून दोघांकडे मिळून तब्बल 20,96,000चा मुद्देमाल जप्त केला आहे. त्यांच्या इतर फरार साथीदारांचा शोध पोलीस घेत आहेत.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.